नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. या तुम्हाला आमच्या परसावातली झाडं दाखवते फुलांची. ही बघा आबोलीची झाडं, बघा किती छान फुलं आली. हे बघा, ही तांबाटी लावली. ही बघा बी पेरलेला, हे बघा आता फुलं आले. तांबाटी झाल्यावर व्हिडिओ टाकेलच, तुम्हाला दाखवेलच. आणि ही भेंडी लावली आणि ही वांगीची झाडं, ही बघा वांगीची झाडं. आणि हे आलूवडीचे कांदे आहेत. हे बघा वांगीला पण फुलं आली. हे बघा कळ्या आल्यात छोट्या छोट्या. वांगी आल्यावर टाकेनच व्हिडिओ. आणि हा बघा मिरचीचं झाड, हा बघा मिरचीचं झाड, कसे मिरच्या आल्यात त्याला. हे बघा छानपैकी. हे बघा मिरची, फुलं पण भरपूरच आहेत. हे बघा इकडे पण आबोळीची झाडं आहेत. आपण हा बघा तांबाटीचा माळा आहे. हा बघा फुलं आलीत त्याला. आणि माठाची भाजी काढते, बी आले मग काढून टाकते ती.